सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण अमरावती जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या दादांचा खूप रोमांचक असा अनुभव त्यांच्याच शब्दामध्ये बघणार आहोत. तर चला तर मग या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तोपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामी आईचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. तर दादा म्हणतात की आम्ही आधीपासून स्वामींची खूप सेवा करत होतो, पण सेवा करत असताना माझ्या आयुष्यामध्ये वाटलंसुद्धा नव्हतं की असा काहीतरी दिवस येईल. तर आम्ही घरामध्ये राहत होतो, माझे दोन लहान मुलं होते, माझ्या आई वडील, असा आमचा 6 जणांचा परिवार होता. तर तोपर्यंत दोन म्हणजे बऱ्याच दिवसापर्यंत आमचं जे घर आहे ते एकदम चांगलं चालत होतं. पण असं काय होतं ना की स्वामींच्या मनामध्ये जे काही वाईट काळ म्हणजे यायचा असतो तर तो कशा प्रकारे येतो हे आपल्याला सांगूही शकत नाही. कारण की मलासुद्धा असं वाटायचं की मी स्वामींची थोडी तरी सेवा करत आहे, तर माझ्याच आयुष्यामध्ये असं काय येईल, स्वामी आई आहेत ना माझ्यासोबत. तर बरंच मला असे प्रश्न निर्माण व्हायचे. मी सकाळी जॉबला निघून जायचो. जॉबवरती निघून गेल्यानंतर मी संध्याकाळी म्हणजे 7 ते 8 या दरम्यामध्ये मी घरी यायचो. तर पत्नी बऱ्याच दिवस माझ्यासोबत खूप छान प्रेमाने आमचा संसार हा सुरळीतच चालू होता. पण ते काय आमच्या संसारांना कोणाची तरी अशी नजर लागलेली. माझ्या आईचे आणि पत्नीमध्ये असे थोडे काहीतरी वाद होऊ लागले. तर त्यामुळे माझ्या पत्नीला मी बऱ्याच वेळेस असं समजून सांगितलं की आता आईचं वय हे खूप झालेलं आहे, तर आता आई जर तुला काही बोलत असली तर मनावर घेऊ नको, आईला आपल्या आईसारखं सांभाळ. कारण की प्रत्येक घरामध्ये भांड्याला भांडं हे लागतच असतं. आपण जर तेच धरून बसले तर आपला संसार कसा होईल बरं? आपले दोन मुलांना आपण शाळेत टाकलेलं आहे, मुलांचं आपल्यामुळे मुलांचं भवितव्याचं काय होईल? मी तिला बऱ्याच वेळेस समजून सांगत होतो, पण असं करता करता त्यांचं भांडणं खूप रोज व्हायची. एके दिवशी माझ्या पत्नीनं असा विचार केला, ते तिच्या माहेरी निघून गेली, मुलांनाही ती सोबत घेऊन गेली. मला तिने विचारलंसुद्धा नाही. मी कामावरनं घरी आल्यानंतर आईने मला सांगितलं, तर मी तर खूप हे होऊन गेलो की कारण की असं कसं करू शकते ती, की प्रत्येकांना जर आपला संसार टिकवायचा जर असला तर आपण काही गोष्टी मनावर घेत नाही, आपण त्या गोष्टी सोडूनच देत असतो. पण मी तिला घरी आल्यानंतर तिला फोनसुद्धा केला.
तर ती मला म्हणाली की मी तिथं येणार नाही. मी तिला म्हणालो की नको असं करू, आपले लहान मुलं आहे, मुलांचं भविष्यतव्य आपलं काय होईल, त्यांची शाळा चालू आहे, त्यांना त्यांचं आपल्यामुळे दोघांमुळे त्यांचं नुकसानसुद्धा होऊ शकतं, तर आपल्या मुलांसाठी तर तू इथं ये. पण ती काही ऐकत नव्हतं. बऱ्याच दिवस 7-8 महिने मी तसाच प्रवास करत होतो. सकाळी कामावरती जायचो, संध्याकाळी घरी यायचो. मी तिला रोज सारखा कॉलसुद्धा करत होतो, पण ती फोनवरती मला एकच प्रश्न करायची की मला तिथं यायचंच नाही आहे आणि मी जर तिथं आलो तर मी वेगळाच राहील, मी तुम्हाला घेऊन वेगळं आपण कुठंतरी आपण वेगळं राहू. पण असं कसं होणार आहे की माझी पण लहान म्हणजे मुलं आहेत, आई बाबा आहेत, त्यांना सोडून तर मी नाही राहू शकत ना, कारण की प्रत्येक आईवडिलांची जबाबदारी ही मुलांवरती असते. तर आपण जर आईवडिलांपासून लांब राहिलो तर आपल्या आईवडिलांनी आपल्यासाठी किती कष्ट केलेले आहे, किती खराब दिवस काढलेले आहे, मग आपण त्यांना जर ह्या परिस्थितीमध्ये जर सोडलं तर काय होईल. मी तिला खूप समजवत होतो, पण ती काही ऐकतच नव्हती. मी बऱ्याच दिवस असं केलं, फोनवरती तिला समजवलं, पण मग मी स्वामींची सेवा तर माझी चालूच होती, मी सेवा करत होतो, पण सेवेलासुद्धा काही माझं असं मन लागतच नव्हतं. कारण की मी सुद्धा स्वामी आईला म्हणायचो की आई, आई पण तू आणि बाबा पण तूच आहे माझे, मी तुझी खूप सेवा करतोय गं, पण तू का माझ्या संसारामध्ये असं करते? आई तूच काहीतरी चमत्कार कर, म्हणजे ती तरी येईल. मी दररोज स्वामींपुढे असा हात जोडून स्वामींना रोज दररोज म्हणायचो, अक्षरशः मी रडायचोसुद्धा. मग मी काय ठरवलं, एका दिवशी मी विचार केला, कामावरती गेल्याच्या नंतर मी माझ्या ऑफिसमध्ये बसलो, तर मी मोबाईलवरती व्हिडिओ अनुभवाचे बघत होतो. मग मी ठरवलं की ती येत नाही, पण तरी पण आपण एक प्रयत्न तर करूनच बघू. मग मी गुरुचरित्र पारायण लावलं. 7 दिवसाचं गुरुचरित्र पारायण मी लावलं. त्या पारायण करताना मी मनोभावाने स्वामी समर्थांची सेवा केली, पारायण केलं. माझा स्वामींच्या पारायणाला दुसरा का तिसराच दिवस होता, तेव्हा तिचा मला कॉल आला की तुम्ही मला घ्यायला कधी येणार आहेत.
मी विचार केला की किती दिवस मी हिला रोज फोनवरती बोलत होतो, पण ही नाही नाहीच म्हणत होती. आता अचानक असा काय हिच्यामध्ये बदल झाला की ही स्वतःहून मला असं म्हणते की तुम्ही मला घ्यायला या. तर मी स्वामींपुढे नतमस्तक झालो. मी स्वामींना विचारलं की स्वामी महाराज, मी तुमची सेवा करतोय. मला असं वाटायचं की तुमचं अस्तित्व आहेच नाही, पण महाराज जे होत असलं ना ते चांगल्यासाठीच होत असतं. पण तुमच्यामुळेच आता माझ्या पत्नीने हो म्हटलं घरी येण्यासाठी. मी माझ्या पारायणाला स्वामींचं पारायण मी मनोभावे केलं. 7 दिवस मी माझ्या पारायण केलं. सातव्या दिवशी 7 दिवसांचं म्हणजे पारायणाचं मी सगळं संकल्प वगैरे करून केलेलं होतं. तर मी सगळं करून टाकलं स्वामींचं पारायणाचं. त्याच्यानंतर मी तिला घ्यायसाठी तिच्या माहेरी गेलो. तर माहेरी गेल्याच्यानंतर मला असं वाटलं की तिथं मला ते काही ना काही असा विषय काढतील, पण ते असं काहीच नाही बोलले की की माझी मुलगी वेगळं राहायचं म्हणते, असं तसं काही नाही बोलले. मी घरून निघतानाच म्हटलं होतो की स्वामी समर्थ महाराज, मी माझ्या पत्नीला घ्यायला जातो आहे, पण हे सगळं तुम्हीच अशक्यही शक्य करणारे फक्त तुम्हीच आहात. हे सगळं तुमच्याच कृपेने होणार आहे. मी असं स्वामींना म्हटलं आणि घरातनं निघालो होतो. तिथं गेल्यानंतर कोणीही काहीही विषय नाही काढला. मी तिला तिथं बसलो. माझा पाहुणचार वगैरे त्यांनासुद्धा माझ्या सासूबाईंनी आणि त्या माझ्या सासऱ्यांनी त्यांनी खूप छान केला. ती स्वतः मला बोलली, अहो मला तुमच्यासोबत यायचं आहे. मग मी तिच्या आई वडिलांपुढे एक प्रश्न मांडला की तू तर मी तुला खूप दररोज फोन करत होतो, तर तू मला नाही नाही असं म्हणतच होती आणि तू म्हटल्यानंतर असं म्हटली की मी तिथं येईल तर आपण दोघं वेगळं राहू, तर मग आता काय झालं? मी तिला असा प्रश्न विचारला. ती म्हणे नाही, माझ्याकडनं चुकी झाली, मी असं बोलायला नको पाहिजे होतं, पण माझ्याकडनं गलती झाली, मला माफ करा, मला तुमच्यासोबत यायचं आहे, आपल्या मुलांचं भवितव्य आपल्याला घडवायचं आहे, माझ्यामुळे मुलांचं शिक्षण पण होत नाही आहे, तर नको, मी तुमच्या पाया पडते, मी आता मी कधीही घरामध्ये भांडण करणार नाही आणि काही झालं तर मी कधीही माहेरी निघून येणार नाही, मी तुमच्यासोबत तिथंच राहील. ती मला असं म्हणाली. मला पण खूप बरं वाटलं की स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने हे चमत्कार घडून आलेला आहे खरंच. तर मग मी तिला तिथून घेऊन मी माझ्या घरी आलो. तर बघा भक्तांनो, आपल्याला असं वाटतं की स्वामी समर्थ महाराजांचं आहे नाही. बरेच जणांना असं वाटतं की स्वामींचे अनुभव प्रत्येकाला येतच नाही, पण नाही, स्वामी महाराजांचं जे आहे ते शेवटच्या क्षणालासुद्धा ते चमत्कार करता म्हणजे करतात. तसंच आमच्या आयुष्यामध्ये पण चमत्कार झालेला आहे. तर आपल्या स्वामी आईवरती आपण कधीही विश्वास ठेवायचा, कारण की स्वामी समर्थ महाराजांचं अस्तित्व हे खूप अनमोल आहे आपल्यासाठी. आणि त्याच्यानंतर आमचा दोघांचा संसार हा सुरळीत होऊ लागला. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.